नमस्कार मित्रांनो, हे बघा, आता सर्वात महत्त्वाची बातमी सरकारकडून आलेली आहे व सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. मित्रांनो, घर खरेदी करण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, तर तो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपल्या चॅनलला आताच तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. तर कोपऱ्यातले घंटी ऑन करून टाका आणि सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, त्याचबरोबर एक लाईक करून टाका. ठीक आहे, तर चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगणार आहे जे प्रत्येक योजनेसाठी आवश्यक असतात. त्याचबरोबर एक निर्णय शेतकऱ्यांसाठी बंधनकारक केलेला आहे, तर ते जर केलं तरच शेतकऱ्याला सरकारी योजनेचा लाभ घेता येईल. तर तो निर्णय तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आपण ही महत्त्वाची माहिती बघून घेऊया. तोपर्यंत शांतपणे हा पूर्ण व्हिडिओ बघा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे, आणि घंटी ऑन करून टाका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 2025ला जो अर्थसंकल्प भारत सरकारने जाहीर केला, त्यामुळे असे सांगितले आहे की घर बांधणं हे सर्वसामान्य माणसाचं स्वप्न असते. ठीक आहे, तर सर्वसामान्य माणसाचं स्वप्न या ठिकाणी सरकारला पूर्ण करायचं आहे. तर त्यासाठी भारत सरकारने या ठिकाणी तुम्ही जे घर बांधायला जे कर्ज घेता 50 लाखपर्यंत, 60 लाखपर्यंत, 70 लाखपर्यंत, 30 लाखपर्यंत, 40 लाखपर्यंत, तर हा जे कर्ज आहे मित्रांनो, तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्या कर्जावरती सूट या ठिकाणी भारत सरकार देणार आहे मित्रांनो तुम्हाला, असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. ठीक आहे, त्या 2025च्या अर्थसंकल्पामध्ये. म्हणून जर तुम्ही जर आता गृहकर्ज घेसाल, ठीक आहे, तर बँकेत जाऊन संबंधित अधिकाऱ्याला याबद्दल विचारा आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला खूप कमी म्हणजे 50 लाख रुपये कर्ज घेसाल तर अतिशय कमी व्याज तुम्हाला या ठिकाणी भरावं लागेल, कारण भारत सरकारच्या या योजनेअंतर्गत तुम्हाला खूप फायदा होईल मित्रांनो. तर या गृहकर्जावरती भारत सरकारच्या खूप योजना लागू आहेत आणि तुम्हाला त्याचा लाभ होईल, कारण आताच अर्थसंकल्प 2025चा सरकारने राबवला आहे मित्रांनो, त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल भावांनो. ठीक आहे, तर त्याचा लाभ घ्या तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे आता मी तुम्हाला हे माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर एक शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये विमा ही योजना सरकारनं काढली होती, परंतु काही शेतकऱ्यांनी घोटाळा करून त्यात पैसे कमवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे सरकारनं आता असा नियम आणलेला आहे, जी पीक नोंदणी आहे ते बंधनकारक केलेलं आहे प्रत्येक शेतकऱ्याला, कारण जो घोटाळा आधी झाला होता तो डबल झाला नाही पाहिजे, म्हणून या ठिकाणी पीक नोंदणी बंधनकारक केलेली आहे आणि 2 मार्चच्या आधी पीक पाहणी करून घेण्याचं या ठिकाणी सरकारनं सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते करून घ्या. त्याचबरोबर पीक नोंदणी करून घ्या, पीक नोंदणीसुद्धा हे बंधनकारक केलं सरकारने, अशा प्रकारची बातमी होती. बाकी हे बघा, सरकारी योजनांचं काही टेन्शन घ्यायचं नाही, सरळ आपल्या चॅनलला भेट द्यायची, चॅनल ओपन करायचं आणि आपले जे व्हिडिओ मी टाकलेले आहेत ते व्हिडिओ बघायचे, व्हिडिओला लाईक करून टाकायचं. ठीक आहे, आता हा व्हिडिओ बघितला झाल्यानंतर एक वेळा प्रत्येकाने चॅनल ओपन करा, इतर कुठले कुठे व्हिडिओ आहेत ते बघा, नक्कीच ते व्हिडिओचा तुम्हाला खूप खूप लाभ होईल मित्रांनो. त्याचबरोबर तुमची इतर कोणी शेतकरी मित्र असतील, त्याचबरोबर कोणी बेरोजगार असेल, कोणी सर्व्हिसवर असेल, कोणी महिला असेल, कोणी बंधू भगिनी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, त्यांचासुद्धा फायदा होते. कारण सरकारी योजना फक्त शेतकरीच नव्हे तर सर्वांच्या कामाच्या असतात. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे बघा गृहकर्ज आहे 50 लाख रुपयेपर्यंत तुम्ही जे कर्ज घेसान घर बांधायसाठी, तर त्यासाठी भारत सरकार जे आहे याच्यावरती कमीत कमी व्याजदर लागू करेल व प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अशा योजनाचा तुम्हाला खूप खूप लाभ होईल मित्रांनो, खूप खूप लाभ होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची योजना आहे, निश्चित या योजनाचा लाभ घ्या मित्रांनो. तुमच्यापर्यंत अशा योजना पोहोचून देण्याची, तुमची सेवा करण्याचा या ठिकाणी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. माझी टीम या ठिकाणी सरकारी योजना धुंडाळून या ठिकाणी तुमच्यापर्यंत आणण्याचं काम या ठिकाणी करते. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपली तुमची रजा घेऊया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ एका नवीन सरकारी योजनेचा. तोपर्यंत सर्वांना चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा आणि लाईक करून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे निश्चितच तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी सांगा. ठीक आहे, त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया निश्चितच सर्वांनी हक्काने कमेंट करा, प्रत्येकाला एक लाईक भेटेल आणि रिप्लाय भेटेल. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, छावा चित्रपट बघून घ्या, खूप छान चित्रपट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.